लोकसभा निवडणुकीचा निकाल पाहता सत्ताधाऱ्यांच्या बत्त्याच गोल झाल्या. जे भाजप म्हणत होतं की आम्ही 400 पार करणार, तर प्रत्यक्षात तसं काही झाले नाही. तर काही यासाठी कारणे आहेत, ती आज आपण जाणून घेणार आहोत. तर मी आहे अनिरुद्ध आणि आपले जे आहे ते आहे या युट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. लोकसभेचा निकाल लागून जवळपास 15 दिवस झाले, ज्यामध्ये भाजपाने आपल्या मित्र पक्षांबरोबर मिळून पुन्हा सरकार स्थापन केले. यामध्ये भाजपचा विजय झाला, पण विजयमधला पराभव का पराभवातील विजय असेही म्हणता येईल. हा निकाल पाहता जे विरोधक आहेत ते आश्चर्यचकित होऊन गेले आणि सत्ताधारी आहेत त्यांना मोठा धक्काच बसला. अब की बार 400 असा भाजपाने नारा लावला, पण प्रत्यक्षात तसे काही झालेच नाही. भाजपचा संविधान बदलाचा जो मुद्दा आहे तो काँग्रेसने उचलून धरला आणि जे भाजपचे अनंत हेगडे आहेत यांचे एक भाषणातील वक्तव्य ते म्हणजे भाजपाला संविधान बदलण्यासाठी 400 पार करणे किंवा 400 खासदारांची आवश्यकता आहे. यामुळे खूप उद्दंगच माजला आणि हाच मुद्दा काँग्रेसने उचलून धरून भाजपाला या निवडणुकीमध्ये जेरीस आणले. आता यासाठी भाजपाला बचावात्मक भूमिका घ्यावी लागली आणि ते याला प्रत्यारोप म्हणून ते असे म्हणतात की काँग्रेसने सुद्धा आपल्या राजवटीत किंवा आपल्या काळात 80 वेळा संविधानामध्ये दुरुस्त्या केल्या आहेत. पण अहो, संविधानामध्ये दुरुस्त्या करणे आणि संविधान बदलणे यामध्ये खूप मोठा फरक आहे आणि तसे करणे संभव आहे. म्हणजे संविधान मध्ये दुरुस्ती करणे संभव आहे आणि हे समाजासाठी हितकारक असते. पुढे काँग्रेसने याच गोष्टीवरती जोर दिला आणि दलित समाजाची मते तसेच इतर समाजाची मते भ्रमित करून मिळवण्यात त्यांना यश आले. पण तसं पाहिलं तर भाजपाने संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन असे कोणते कायदे केले आहेत का, असे प्रश्न उभे करण्यात आले. उदाहरणार्थ नागरिकत्व कायदा, CAA. तसं पाहायला गेलं तर हा जो कायदा केला तो कायदा धर्मनिरपेक्षेशी सुसंगत नाही आहे. आणि इथे महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांनी नवीन कथानके पुढे आणली, जसे की आंबेडकरवादी कार्यकर्ते हे नक्षलवादाचे समर्थन करत नाहीत म्हणून त्यांना आंबेडकर चळवळींना विरोध होत आहे, असे महाराष्ट्राच्या सत्ताधाऱ्यांकडून कथानके उठवण्यात आली. हा सगळ्या एकंदरीत गोष्टी पाहता भाजपाने येणाऱ्या आगामी ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत यामध्ये जो संविधान बदलाचा मुद्दा आहे यावरती विचार करावा. तसेच गोपीनाथ मुंडे यांचे जे अधिवेशनातील भाषण आहे याचे अवलोकनही करावे.